नमस्कार. सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र. मी शीला चर्जन, परतवाडा, राष्ट्रीय उपाध्यक्ष. मैत्रिणींनो, आज सहा डिसेंबर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. त्यांना कोटी कोटी वंदन करते. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणीचा तो दिवस. अन्यायाविरुद्ध, विषमतेविरुद्ध धगधगणारा लावा, कडाडणारी तोफ आजच्या दिवशी कायमची शांत झाली होती. त्यांच्या जाण्याने तत्कालीन लोकांच्या असलेली नऊ कोटी जनता क्षणात पोरकी झाली होती. प्रत्येकाच्या पायातील युगायुगांचा गुलामगिरीचा साखळदंड आपल्या विद्वत्तेने तोडणारा तो लाखो करोडोंचा कैवारी आता निघून गेला होता तो कायमचा. माझ्या सवे जगाया भीमराव आज नाही, ऋतुगंध मोगरा तो गेला करुणी घाई. अशीच काही अवस्था आपल्या समाजाची झाली होती. डॉक्टर बाबासाहेब यांचं दिल्लीत निधन झाल्याची बातमी वाऱ्यासारखी देशभर पसरली. त्यामुळे आपल्या लाडक्या बाबांच्या अंत्ययात्रेला अवघा देश लोटला होता. जसं कळेल तसं शहरातून, खेडोपाड्यातून जसे जमेल तशी कोट्यावधी लहान थोर पावले मुंबईच्या दिशेने पडू लागली होती. या अंत्ययात्रेसाठी उसळलेल्या जनसागराच्या आसवाने मुंबईचा रस्ता ओलाचिंब झाला होता. या सगळ्याच एक समांतर गोष्ट घडत होती. या गोष्टी पुढे यायच्या सोडून काळाच्या ओघात गडप झाल्या होत्या. त्या शेवटी क्षणात, शेवटच्या क्षणात आपल्या कॅमेऱ्यात कायमचे टिपणारे आम्हा समस्त बहुजनांच्या या लाडक्या महामानवांची अंत्ययात्रा कॅमेऱ्यात कैद झाली. त्यासाठी आपलं राहतं घर, आपला छापखाना विकणारे आजही सर्वांसाठीच अण अनभिज्ञच आहेत. बाबासाहेब आपल्या आयुष्याचा हिशोब मात्र कुणी केला नाही. बाबासाहेब तुमच्या आयुष्याचा हिशोब मला लागत नाही असं म्हणून हेरंब कुलकर्णी लिहितात, उणेपुरे मिळालेले पासष्ट वर्षाचे आयुष्य, त्यात तीस वर्ष शिक्षणात आणि एकोणीसशे शेहेचाळीस नंतरचा काळ दिल्लीत व्यस्त राहिलेले. अवघी पंचवीस वर्ष मिळालेले बाबासाहेबांना पंचवीस वर्षात त्यांनी चळवळ आणि लेखनाला घालवले. त्यात तब्येतीची अजिबात साथ नाही. इतक्या थोड्या काळात हा माणूस नियतकालिके चालवतो, तेवीस ग्रंथ लिहितो, शेकडो लेख लिहितो, भाषणे करतो. मनुस्मृतीचे दहन, चवदार तळे, काळाराम मंदिर, त्यांचे आंदोलनं, शिक्षण संस्था स्थापन करणे, राजकीय पक्ष स्थापन करून निवडणुका, गोलमेज परिषद आणि हजारो महिलांचा प्रवाह वाचन लेखनावरून वरची पकड सुटू न देता हे सारे सारे जमवले. याचा हिशोब कसा का लागत नाही? मैत्रिणींनो, खरंच अशा या महामानवाचा आपण अभ्यास करा, कारण त्यांनी काय केलं, किती केलं आणि त्यांनी केलं त्यावर आपण आज जगत आहोत आणि त्यांच्या कष्टाची भाकर मात्र आपण आज खात आहोत. यासाठी आपण प्रामाणिक राहून खरंच या महामानवांना आपण कोटी कोटी वंदन करूया. आणि शेवटी म्हणते मी, शूद्र म्हणून जे जे मानवा हीन लेखलेले, तमातून काढून त्यातू प्रकाशित केले. कोटी कोटी जनतेचा तू मार्गदीप आहे, सुगंधापरी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. अशा या महान महामानवाला मी आज महापरिनिर्वाण निमित्त त्यांना कोटी कोटी वंदन करते. जय भीम.